वारी सजवा, वारी सजवा. हरी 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 बोला हो. टाळ मृदुंगाने आपली वारी सजवा हो, वारी सजवा हो. पंढरी नगरी आता जवळ करा हो. विठ्ठलाचे दर्शनाचे ओढ लागली हो. ज्ञानी यांच्या राजाची दिंडी समीपली हो. आनंद हा गगनी वैभव वाढवी हो. हरी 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 बोला हो. टाळ मृदुंगाने आपली वारी सजवा हो, आपली वारी सजवा हो. निवृत्तीनाथही आता समीप आले हो. टाळ चिपळ्यांनी पंढरी दणाणली हो. सार विश्वात आता मोद भरला हो. वारकरी तल्लीन ते दिंडीतच झाले हो. हरी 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 बोला हो. टाळ मृदुंगाने आपली वारी सजवा हो, आपली वारी सजवा हो. विष्णू भक्त आनंदले महोत्सवाने हो. मृदुंग पखवाजाची धून गगनी हो. रांगधरी वारकरी आता दर्शनास हो. चेहरा हास्यमय झाला भाविकांचा हो. हरी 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 बोला हो. टाळ मृदुंगाने आपली वारी सजवा हो, आपली वारी सजवा हो. गजाननाची दिंडी आली पैल तीरावर हो. जागा त्यांना करून द्या विश्रांतीस हो. संत सज्जनाचा मेळा जमे भीमरेस हो. आनंदली पंढरी पाहुनी वैभव हो. हरी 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 बोला हो. टाळ मृदुंगाने आपली वारी सजवा हो, आपली वारी सजवा हो, आपली वारी सजवा हो. जय हरी.